दुष्काळ, कर्जबाजारीपणा, शेतमालाला मिळणारा तोकडा दर यामुळे शेतकऱ्यांची आज बिकट अवस्था झाली आहे. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती मजबूत होणे गरजेचे असताना निसर्गासह मायबाप सरकारने शेतकऱ्यांची कायम साथ सोडल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. नगदी पीक समजल्या जाणाऱ्या कापसाचे दर घटल्याने शेतकरी चिंतेत सापडले आहेत. शेतकरी दरवर्षी कापसाच्या शेतीवर मोठ्या प्रमाणात खर्च करतात. खाजगी बाजारपेठेत कापसाचे दर शेतकऱ्यांना परवडणारे नाहीत. त्यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही शेतकरी अस्मानी आणि सुलतानी संकटात सापडले आहेत. दुष्काळ, कर्जबाजारीपणा, महागाईमुळे शेतकरी अगदीच मेटाकुटीस आला आहे. शेतकऱ्यांचे दिवस आज वाईट असताना शेतकरी हिताचे निर्णय घेणे सरकारला आवश्यक आहे. शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर दिवसेंदिवस वाढत चालला आहे. शेतकरी नगदी पीक म्हणून कापसाची मोठ्या प्रमाणात लागवड करतात. कापसावर शेतकरी मोठ्या प्रमाणात खर्च करतात. मात्र कापसाला केवळ 6600 रुपये तोकडा दर खाजगी बाजारपेठेत दिला जात आहे. मात्र कापसाचा हा तोकडा दर शेतकऱ्यांना परवडणारा नाही. या अल्प दरात शेतकऱ्यांनी कापूस पिकांवर केलेला खर्चही भरून निघत नाही. कापसाचे दर वाढण्याऐवजी कमी होत असल्याने शेतकरी संकटात सापडले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील असे वाटत असतानाच शासनाने शेतकऱ्यांची घोर निराशा केली आहे.